हॅलो, नमस्कार. तर तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरी अशी पण मुलं आहेत की हे नाही, ह्याचा कधीच मला त्रास नव्हता. स्वरा एवढी लहानाची मोठी, एवढा कधीच केलं नाही. पण शिवांश ना अत्ती म्हणजे हत्ती आहे बाबा. हे सरळ डबा लावतो वर किचनच्या वाट्यावर चढायचं, सगळं काय भाजी बिजी असेल उघडायची, खाली सांडायची सगळी काढू काढून चमच्याने. आणि बाकी काय, गॅस चालू कर, बंद कर. तर स्वयंपाक व्हायच्या आधीच गॅस कोणी खालून बंद करून ठेवायचं. फक्त इथं थांबायचं नाही, थोडंसं तिकडं गेलं तरी हे करणार नाही तर फ्रीज उघडणार, फ्रीज नाही तर डबे घेऊन काहीतरी उद्योग करणार, पण करणार. असा शांत बसणार नाही एका जागेला. आता इथे मी किचनचा ओटा साफ करून ठेवला आणि म्हटलं बाकीची कामं करावी. हे सरळ सरळ डबा लावतात, वर जाऊन बसतात. गॅस बीस चालू करायचं, काही हवाचं लायटर घ्यायचं, सुरी घ्यायची, जाताना कांदा टोमॅटो घेऊन जायचं वरती आणि मग सुरी घेऊन बसायचं. हे उद्योग म्हणजे प्रचंड आमच्या शिवांशकडंच आहेत. स्वरा एवढी लहानाची मोठी झाली पण कधी तिने असा त्रास दिला नाही. जेव्हापासून शिवांश म्हणजे असं त्याला अगदीच उभं राहायला यायला लागलं ना, भारी पडायला लागला आम्हाला तो. <laughs> एवढा भारी दिसायला, केवढा मासूम बच्चा आहे. त्या दिदीचं ते हाल करतोच तिच्या जीवावरती सोडले, पण एवढे हाल की मोठ्यांचे पण करतो तो हाल. अरे बघ, हे असे उद्योग. बघायचं काय, गॅस चालू करायचे काय, भाजी केलेली आहे का ती काढायची, एखादी डिश घ्यायची, कारण भांड्यांची थैली इथंच पडते. ते खाली ठेवले तर अख्खी भांडी घरभर, बाकीचे असतात ते असतात. मांडणीला डबे काढायचे, लावायचे, ही भांडी काढून तिकडं खेळायला न्यायची, इकडल्या मांडणीची भांडी काढून खेळायला न्यायची तिकडं. हे चालूच असतंय. त्याच्याबरोबर हे पण उद्योग चालू आहेत त्याचे. काय करायचं, अशी मुलं घरी असल्यावर ते अख्खा दिवस त्यांच्या मागे जातंय. कामा म्हणून होत नाहीत, याच्या प्रमाणात कामं तर होत नाहीत. हां, निवांत करायचे, किती निवांत. संध्याकाळचा स्वयंपाक पण नको वाटतं. स्वयंपाक करायला घेतलं, जरी चपाती करत असलं तरी खालनं ते चपातीच वड काय कर, हे उद्योग चालू असते. भाजी चिरायला घेतली, भाजी चिरता तर आपल्या हातातलं चाकूच वळणार, कुठं काय करणार, एवढं उद्योग. स्वरा एवढी झाली मोठी, कधी असले कलर, पण हे बाबा खरंच आहे, हे मुलगा लय आगाऊ आहे आमचं. है ना रे, हे मुगा आगाऊ आहे ना? मुगा ना तू माझा आहे का? माझा आहे, माझा का नक्की? परत म्हणायचं नाही दीदीच आहे म्हणून. दीदी पण माझीच. मग दीदी तेवढ तुझी का? नाही, ती माझी आहे, सोड.
घे बाबा घे, उचलून घे मग तिला. हा घे उचलून. असे आहेत का कोणाकडं? घेऊन जा. हे तिथंच चिमटं काढते तिला. बापरे देव. टाटा बाय बाय कर.
बाय.
बाय बाय. जेवायला या म्हणा, मी स्वयंपाक करतोय सांग.
जेवायला या.
शिवांश.
स्वयंपाक करतोय.
शिवांश सांग, जेवायला या, मी स्वयंपाक करतोय सांग की. आता ओटावर बसले म्हटल्यावरती स्वयंपाक झालाच म्हणून समजायचं. एकूण एक वस्तू उचलाय हवी आता, आहे की नाही? नको रे बाबा, तर खाली. ओ बाबा खाली या. नको, कालच्या सारखं तेल ओतून ठेवशील. चल खाली. गोलू नाही, पप्पाला फोन लावू? सांगू पप्पाला? सांगू का पप्पांना? सांगू का?
नको नको.
नको ना, मग खाली उतर. पप्पा काय करतील?
मारतील.
हाणतील. कसं हाणतील? ऐकत जा म्हणतील मम्मीचं, जरासं ऐकत जा, हा ना? होतो ना, नाही तर पप्पा कसे हाणतील? गुदुक गुदुक आहे ना, गुदुक हाणतील, तेवढं माहिती आहे त्याला.